मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की घर बसल्या आपण एसटी बसचं ऑनलाईन तिकीट कसं बुक करू, त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर एसटी प्रवासी असाल आणि तुम्ही एसटीने नेहमी एका शहराहून दुसऱ्या शहरामध्ये जात असाल किंवा तुम्ही एसटीने नेहमी प्रवास करत असाल, तुमच्या कुटुंबासोबत, तुम्ही स्वतः फॅमिलीसोबत तुम्ही प्रवास नेहमी करत असाल, तर मित्रांनो, तुम्ही एसटीचं तिकीट तुम्ही आगारामध्ये जाऊन किंवा ऑनलाईन तुम्ही बुकिंग कधी केलं असेल, केलं नसेल तर मित्रांनो, ऑनलाईन तुम्ही घर बसल्या तिकीट तुम्ही कसे बुक करू शकता आणि बुक करत असताना येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्याचं संपूर्ण निराकरण आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, एसटीची जी ऑनलाईन प्रणाली आहे, एसटीच्या नव्या ऑनलाईन जी प्रणाली आहे त्याला प्रवाशांचा खूप मोठा प्रतिसाद मिळत आहे. 1 जानेवारी 2024 पासून ऑनलाईन आरक्षण प्रणाली अद्ययावत करून नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रवाशांचा खूप मोठा प्रतिसाद याला मिळतोय. 1 जानेवारी ते 20 मेपर्यंत 12,92,000 इतक्या तिकिटांची विक्री या नव्या ऑनलाईन आरक्षण प्रणालीच्या माध्यमातून झालेली आहे. याच काळात मागील वर्षी 9,75,000 तिकिटांची विक्री झाली होती. म्हणजेच मागील वर्षाच्या तुलनेत ही संख्या सुमारे 3 लाखाने जास्त आहे. सध्या या ऑनलाईन आरक्षण प्रणालीद्वारे दररोज ऑनलाईन 10,000 तिकिटे काढली जात आहेत. मित्रांनो, प्रवाशांना घरबसल्या एसटीचे तिकीट उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने एसटीने आपल्या npublic.msrtcors.com अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन तिकीट आरक्षण करण्याची सोय करून प्रवाशांसाठी आरक्षण करण्याची सोय करून दिली आहे. तसेच तुम्ही आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल, त्यामध्ये तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन MSRTC bus reservation app download करून त्याच्या माध्यमातून देखील तुम्ही तिकीट बुक करू शकता, तुम्ही तिकीट एसटीचं काढू शकता. या दोन्ही पद्धतीद्वारे तिकीट काढण्याच्या प्रणालीमध्ये 1 जानेवारी 2024 पासून अमूल्य बदल करून त्या अद्ययावत करण्यात आल्या आहेत. परिणामी त्यातील अनेक दोषांचे निर्मूलन झाल्याने सदर ऑनलाईन आरक्षण प्रणाली प्रवाशांना वापरण्यास अत्यंत सोपी व सुलभ झाली आहे. तसेच या दोन्ही प्रणालीद्वारे प्रवाशांना अमृत, ज्येष्ठ नागरिक, महिला सन्मान योजना, दिव्यांग व्यक्ती अशा विविध सवलतीचे देखील आगाऊ आरक्षण मिळू शकते. त्यासाठी महामंडळाने npublic.msrtcors.com या अधिकृत संकेतस्थळावर तसेच MSRTC bus reservation हे प्ले स्टोअरवरती ॲप आहे, याचा वापर करून सुद्धा आपण तिकीट रिझर्वेशन करू शकता. तथापि ऑनलाईन आरक्षण करताना प्रवाशांना तांत्रिक अडचण आल्यास तर तुम्ही 087103 या भ्रमणध्वनीवर, या मोबाईल क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. सदर नंबर प्रवाशांना तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी 24 तास सुरू असणार आहे. तसेच ऑनलाईन आरक्षण करताना पैसे भरून देखील तिकीट न येणे, पेमेंट कटलेलं आहे पण तिकीट मिळालं नाही, या संदर्भात तक्रारीसाठी नंबर आहे 01204456456 या नंबरवरतून तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती एसटीने स्वतः ही प्रसारित केलेली आहे. मित्रांनो, जनसंपर्क अधिकारी याने स्वतः एक लेटर काढून ही संपूर्ण माहिती प्रवाशांना आणि जनतेला दिलेली आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.